आता संसारी गार्डनचं जे काम चालू आहे तिथं लाईट चोरून घेतलेली आहे. तुम्ही इंजिनियर म्हणून तिकडे लक्ष काय ठेवता?
तुम्ही लेखी अर्ज करा, त्यावर आम्ही योग्य ती कारवाई
साहेब, जनता दरबारामध्ये आणि नगरपालिकेला लेखी पत्र दिलं नाही, त्याचं उत्तर दिलं जात नाही गेली 2 महिने.
देऊ. आम्ही लेखी कळवू आम्हाला.
तुम्ही काय कारवाई केली त्यांच्यावर?
हं?
त्या कामगारांना राहण्याची सोय तिथं करायची आहे आतमध्ये,
जागे साईडवर का कॉन्ट्रॅक्टर करू शकतो.
कारण कॉन्ट्रॅक्टरांना राहण्याची सोय आहे तिथे. तिथं एक 40 वर्षाचं वडाचं झाड होतं, तुम्ही त्याचं निरीक्षण केलं होतं?
काम चालू आहे ना तिथं.
तुम्ही ॲज अ इंजिनियर म्हणून काम केलं होतं तिथे? का झाड तोडलं ते?
जे काय उत्तर आहेत ना, मी लेखी उत्तर देईल.
तुम्ही तोंडी द्यावं लागेल
मी तुमच्या व्हिडिओला द्यायला बांधील नाही.
साहेब. इथं आम्ही मालक आहोत, तुम्ही नोकर आहात.
नाही नाही
उत्तर द्यावं लागेल,
नाही, मी व्हिडिओला उत्तर नाही देऊ शकत. मी लेखी देतो,
द्यावं लागेल. आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे की व्हिडिओ करायला अलाउड आहे.
लेखी देतो.
का तुम्ही लक्ष नाही दिलं?
व्हिडिओ करायला अलाउड आहे.
40 वर्षाचं झाड तुम्ही का तोडलं?
लेखी उत्तर देतो मी तुम्हाला.
हां, इथं 5 कोटी रुपये खर्च आले होते संसार गार्डनला, परत 8 कोटीला तुम्ही मंजुरी कशी दिली इंजिनियर म्हणून?
तुम्ही लेखी अर्ज करा, लेखी अर्ज करा, लेखी अर्ज करा, मी तुम्हाला लेखी देतो.
लोकांच्या टॅक्सचा पैसा तुम्ही वाया का घालवता?
तुम्ही उगा माझ्यावर येऊन दादागिरी करू नका.
तुम्ही लोकांच्या टॅक्सचा पैसा वाया का घालवता?
तुम्ही सर माझ्या <coughs> केबिनमध्ये येऊन बाकीचे लोक बसलेत, त्यांचा वेळ वाया घालवत आहे. मी तुम्हाला लेखी पूर्ण उत्तर देतो.
तुम्हाला मी माझ्या टॅक्सचा हिशोब विचारतो, हा वेळ वाया जातो, वेळ वाया जातोय.
ऐका साहेब, लेखी द्या, लेखी द्या, लेखी उत्तर देतो.
नाही, मला हे एक मिनटं, तुम्ही जनतेचे सेवक आहात साहेब, जनतेचे सेवक आहात, तुम्ही जनतेशी व्यवस्थितच बोललं पाहिजे.
ह्याचा अर्थ असं तुम्ही दादागिरी करताल हा विषय नाही. हो हो हो, व्यवस्थित बोलतोय साहेब मी तुमच्या.
हा, मग मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की संसारडे गार्डनमध्ये ऑलरेडी 4 कोटी खर्च झाले होते, त्याला तुम्ही मान्यता कशी दिली तोडून परत 8 कोटी खर्च करायची?
हां हां, ऐकून घ्या, शासकीय मान्यता आहे,
इंजिनियर शासनाने कोणाला नेमला इंजिनियर म्हणून?
शासनाने नेमलेलं आहे, पण मी शासकीय धोरणानुसार काम चालू आहे.
तुम्ही तुमचं काय डोकं नाही चालवलं तिथे?
तुम्ही असे प्रश्न नाही विचारा. लेखी उत्तर, लेखी तुम्ही द्या, लेखी तुम्हाला उत्तर देतो मी.
4 कोटी रुपये आमच्या टॅक्सचा पैसा वाया गेला. लाईव्ह आहे.
तुम्ही माझ्यावर दादागिरी करू नका.
मी दादागिरी करतोय साहेब?
दादागिरी करताय मगापासून, तुम्ही व्हिडिओ चालू करायच्या आधीपासून दादागिरी करताय.
मी तुम्हाला नम्रपणे विनंती करतो साहेब, मी तुम्हाला नम्रपणे विचारतोय, शासनाने तुम्हाला परमिशन इंजिनियर म्हणून इथं का बसवलेलं आहे?
मी पण तुम्हाला नम्रपणे सांगतोय.
कारण आमचा टॅक्सचा पैसा कसा वाचवता येईल, बरोबर आहे? इथं सुपरवायझर नसताना रस्त्याचं काम चालू होतं इथल्या, तुम्ही का नाही लक्ष दिलं? सुपरवायझरची नेमणूक नसताना हा आणि ह्या त्यामुळे तुम्ही लक्ष न दिल्यामुळे या रस्त्याला तडे गेलेले आहेत. ह्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं? तुम्ही लक्ष न दिल्यामुळे त्या रस्त्यामध्ये डांबर भरावा लागतोय RCC रस्त्यामध्ये, त्याची खडीवर आले 3 महिन्यामध्ये. काय काम केलं तुम्ही? कशासाठी तुम्हाला पगार देतो आम्ही? जनता पैसे पगार तुम्हाला AC रूममध्ये बसण्यासाठी कशासाठी देते? 3 महिन्यात रस्ते खराब होतात, तुम्ही करता काय मग? काय काम करता? फक्त टेंडरवरती सह्या करायचं आणि कमिशन घ्यायचं एवढीच कामं करता?
लाईव्ह आहे, तुम्ही उत्तर द्या.
बघा, मी तुम्हाला लेखी उत्तर देतो.
मला तोंडी उत्तर पाहिजे साहेब.
काय तोंडी उत्तर द्यायचे असे कुठले आदेश नाही. माझ्या वरिष्ठाला विचारल्यानंतर मी तुम्हाला तोंडी आदेश उत्तर देतो.
कोण वरिष्ठ तुमचे?
मुख्याधिकारी साहेब आहेत, त्यांना त्यांच्याशी तुम्ही भेटा.
मग मला तुमची जबाबदारी तुम्ही का पार पाडली नाही तेवढं सांगा. हे तोंडी नाही, लेखी नाही सांगू शकत तुम्ही.
मुख्याधिकाऱ्यांशी तुम्ही भेटा, मी तुम्हाला उत्तर देतो.
तुम्ही संसारे गार्डन, त्यानंतर शिवसृष्टीमध्ये ऑलरेडी तिथे 5 कोटी खर्च झाले होते गार्डनसाठी, परत त्याच जागेवरती तुम्ही मंजुरी कशी दिली?
तुम्ही
तुम्हाला शासनाचा पैसा खर्च करण्यासाठी, जनतेचा टॅक्सचा पैसा उधळण्यासाठी इथं बसवलेला आहे की वाचवण्यासाठी बसवलेला आहे? 60 कोटीचे रस्ते झाल्यानंतर त्याच ठिकाणी परत 27 कोटी रुपये तुम्ही रस्त्याला खर्च करता नगरपालिकेच्या ठिकाणातून. मग कशासाठी तुम्हाला इथं बसवलेलं आहे?
ए अक्षय साहेब,
तुम्ही काय तुमची जबाबदारी पार पाडता की तुम्हाला फक्त यांच्या टेंडर आणि फक्त पास करण्यासाठीच बसवलेलं आहे? काय जबाबदारी काय तुमची? इंजिनियर म्हणून तुम्ही काय करता? का साहेब आता शांत राहिलात? मगापासून बरेच हे करत होतात, साहेबांचं गुणगान गात होतात, तेव्हा बोलायला तुम्हाला तोंड उघडलं होतं आणि जनता प्रश्न विचारते तर बंद राहिलं तोंड.
व्यवस्थित बोला साहेब, व्यवस्थित बोला.
तेच साहेबांचं तुमच्या ऐका, तुम्ही नाही नाही तुम्ही त्यांचं गुणगान करत होतात, तुम्ही गुणगान करत होतात त्यांचं, बरोबर आहे ना?
मी तुम्हाला चुकीचं काय बोललेलं नाही. मी तुम्हाला मी काय चुकीचं बोललो? ज्या गोष्टी चांगल्या झाल्या त्या चांगलं बोललो मी.
बरोबर आहे ना? मग ज्या वाईट गोष्टी झाल्या त्याच्याबद्दल का नाही बोलत तुम्ही?
बरोबर काय?
ज्या चांगल्या गोष्टी झाल्या त्याची बस की बाजू घेतली तुम्ही. ज्या जनते तुम्हाला जनतेच्या पैसा पगारातनं पैसा देतो तुम्हाला, आम्ही पगार देतो, आम्ही मालक आहोत तिथे लक्षात ठेवा. मग त्यांच्या बाजू घ्यायला तुम्हाला का नाही आता वाटत? मगाशी गुणगान करत होतात, चांगलं काम झालं, लोकांनी निवडून दिलं. मग आता आम्ही विचारतोय की आमच्या टॅक्सच्या पैशातून तुम्हाला आम्ही पगार देतो, आता तुम्हाला उत्तर का नाही सुचत आहेत? किती वर्ष झाली तुम्हाला इथे आणि बदली किती वर्षानंतर होते? एकाच ठिकाणी तुम्हाला का ठेवून ठेवलं इथे असली कामं करायला? का 3 वर्षानंतर बदली नाही झाली तुमची?
भाटकरला बोलवलं.
3 वर्षानंतर तुमची बदली का नाही झाली साहेब? मगाशी तर स्तुती करता करता थांबत नव्हतात तुम्ही, मला हाकलून काढत होतात, निघा म्हणून सांगत होतात,
नाही हो, जेवायला.
आणि आता तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर लगेच तोंड बंद झालं तुमचं. म्हणजे तुम्ही जो जनतेच्या टॅक्समधला पगार घेता त्याला जागत नाही आहात. तुम्ही जर एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातनं आला असाल आणि घराचा जर तुमच्या आईवडिलांचा खर्च तुमच्यावरती शिक्षणावरती जो केलेला असेल ज्या काटकसरीने तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला शिकवलं असेल त्या काटकसरीने जर तुम्ही इथं पैसे वापरले असते नगरपालिकेचे तर आज आमच्या टॅक्सचे पैसे वाचले असते. 60 कोटीचा रस्ता झाल्यानंतर परत 200 कोटी रस्त्यासाठी तुम्ही मंजूर करता. एक गार्डन चांगलं असताना ते तोडून तुम्ही तिथं मंदिर बांधायचं मंजूर करता. एक इथं तुम्ही शिवसृष्टीच्या जागेवरती ज्या गार्डनला खर्च केला गेला 2-3 कोटी जो काय असेल कोट्यावधी, परत त्याच ठिकाणी तुम्ही शिवसृष्टी उभारण्यासाठी मंजुरी देता. तुमच्या मंजुरीशिवाय पुढे प्रकल्प पास कसा झाला? कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकत नाही. लेखी काय आणि तोंडी काय पण देऊ शकत नाही. जर आपल्या आईवडिलांसमोर जाऊन उभे राहा आणि त्यांनी काय काटकसर केले ते विचारा आणि जनतेच्या प्रश्नांना उत्तर द्या. मी शांत झोप लागेल. माणसाचं पोट कधीतरी भरलं पाहिजे. आणि लोकांचा पैसा आहे ना तो कष्टाचा पैसा आहे, हे लक्षात ठेवा. ज्या दिवशी हिंमत होईल ना डोळ्यात डोळे घालून उत्तर द्यायची त्या दिवशी बोला. कळलं? आता डोळ्यात डोळे घालून कोणाच्या डोळ्यात डोळे घालून मी बोलू शकतो का? कारण माझी मेरी जरूरत कम है, इसलिए मेरे जमीर में दम है. तुम्ही किती बंगले घेतला असाल आणि किती प्रॉपर्टी घेतला असाल ना, ह्याचे हिशोब काढले ना,
साहेब, सगळे हिशोब काढा, काय प्रॉब्लेम, सगळे हिशोब काढा.
कळलं?
सगळं जे आहे ते लिगल आहे, सगळं जे आहे ते लिगल आहे, लिगल आहे.
तर तुम्ही मान्यता दिल्या नसतात एवढ्या. टॅक्सचा पैसा जनतेचा.
काही आरोप करू नका तुमच्यावर. हा व्हिडिओ मला द्या, मी तुमच्या मानण्यात दावा टाकतो. तुम्ही काय काही आरोप करता माझ्यावर, काही ऐकून नाही घेणार. एक रुपया मी कोणाला खाल्लेला नाही. दाखवा तुम्ही, दाखवा तुम्ही काय कुठं खाल्लेलं आहे.
मग तुम्ही आमच्या इथे 5 कोटीचं गार्डन असताना का मान्यता दिलीत?
तुम्ही कुठं आरोप केला हो? काय आरोप केला तुम्हाला?
काय मान्यता दिलीत? 5 कोटीचं गार्डन असताना परत त्याला 8 कोटी खर्च करायला मान्यता का दिलीत?
नाही नाही, तुम्ही जे काय ते लेखी उतरा ना. तुम्ही असले आरोप काय करताय? बंगले असतील, हे असतील, ते असतील, एक रुपया कोणा खाल्लाय दाखवा तुम्ही मला.
मग तुम्ही मान्यता कशी दिलीत?
कसली मान्यता दिली? शासनाने दिली, ती शासनाने दिली, माझ्या हातात नाही ती मान्यता, माझ्या हातात नाही ते.
60 कोटीचे तुम्हाला शासनाने तर कशासाठी इंजिनियर म्हणून बसवलेलं आहे?
आणि तुम्ही असं एकेरी भाषेत उल्लेख करू नका.
तुम्ही इंजिनियर आहात ना? मी एकेरी बोललोय, आहो जाऊ बोलतो मी अजूनही.
सोडा विषय, सोडा.
शासनाने तुम्हाला मान्यता देण्यासाठी इंजिनियर म्हणून इथं बसवलेलं आहे ना?
नाही नाही, तुम्हाला कोण बोललं? तुम्हाला कोण बोललो? तुम्हाला कोण बोललो? मी बसवले ना, शासन ठरवेल ना, शासन ठरवेल ना, शासन ठरवेल, शासन ठरवेल.
इंजिनियर म्हणून बसवलेलं आहे ना? मग शासनाचं नाव कसं सांगता तुम्ही? कोणाचा अभिप्राय जातो? अभिप्राय कोणाचा जातो? मग आमचा 60 कोटीचे डांबरी रस्ते झाल्यानंतर 200 कोटीच्या रस्त्यांना तुम्ही परमिशन कुठल्या ह्याच्यानं दिलीत?
नगरपालिका जातो, नगरपालिका बॉडी आहे, नगरपालिका नगरपालिका बॉडीने ठराव केलेला आहे, नगरपालिका बॉडीने ठराव केलेला आहे, नगरपालिका बॉडीने ठराव केलेला आहे.
हा, संसारे गार्डनला नगरपालिकेच्या बॉडीचा ठराव आहे साहेब. संसारे गार्डन नगरपालिकेची बॉडी 3 वर्ष
तुम्ही घ्या साहेब, सगळे डॉक्युमेंट घ्या. मी तुम्हाला आधी पण बोललेलो आहे, माहिती अधिकार तुम्ही मला मागणी करा, मी तुम्हाला माहिती अधिकार पूर्ण माहिती देणार. तुम्ही असे काही बोलचाल की मी हे केलेलं आहे ते केलेलं आहे, ते मी ऐकून नाही घेणार. मी काही इलिगल केलेलं नाही. की नाही साहेब, तुम्ही जे काय पत्रकार असाल हे असाल सगळं मान्य आहे, सगळं रिस्पेक्ट आहे, पण तुम्ही व्हिडिओ करून माझी बदनामी करत असाल तर अजिबात हे चालणार नाही. आणि मी कोणाचा एक रुपया खाल्लेला नाही. तुम्ही माझी चौकशी करा, शासनाला तुम्ही पत्र लिहा, माझी नगरपालिका चौकशी लावा, काय असेल ना इलिगल त्या डबल मी भरायला तयार आहे.
नगरपालिकेमध्ये झालेल्या
तुम्ही काही करताल, काही बोलाल, मी काही ऐकून घेईल असं नाही चालणार. चालेल, मला हा व्हिडिओ मला पण द्या, बघूया आपण काय
नगरपालिकेत झालेल्या कामाबद्दल प्रश्न आम्ही तुम्हाला विचारायचे नाहीत
लेखी विचारा ना तुम्हाला.
का?
का मला जायचं आता.
बंद कर लाईट, बंद कर.
हे कुठे गेले इथले? शिव कुठे गेलेत? कोण तुम्ही कोण आहात?
नगरपालिका कर्मचारी.
मग तुम्हाला माहीत नाही?
नाही.
हां, अधीक्षक कोण आहे तिथे?
नाही.
अधीक्षक कोण आहेत?
लंच टाइम असेल.
शिपाई कोण नसतात माहिती लंच टाईमला वगैरे?
जेवायला.